नमस्कार, हवामान अंदाज या यूट्यूब चॅनलवरती मी आशिष राऊत तुम्हा सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत करतो. तर राज्यामध्ये पुन्हा एकदा आपल्याला जे आहे ते पावसाची शक्यता तर पाहायला मिळणारच आहे. तसेच आता मान्सूनबाबत एक सविस्तर अपडेट पाहणार आहोत. त्यापूर्वी चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, नोटिफिकेशन बेलला ऑलवरती टाका. खूप सारे जण व्हिडिओ पाहतात परंतु सबस्क्राईब करत नाहीत. सबस्क्राईब केले की रोजची रोज हवामानाचे अपडेट पाहायला मिळेल. तर चला पाहूयात आता सविस्तर माहिती. जर आता पाहायला गेलं तर अंदमानामध्ये मान्सून जे आहे ते दाखल झालेला आहे, परंतु आता अंदमानात जे आहे ते मान्सून दाखल झालेला असून सध्या जे आहे ते बंगालच्या समुद्रामध्ये आपल्याला चक्रीवादळाची स्थिती पाहायला मिळू शकते. आता जे आहे ते हळूहळू कमी दाबाला सुरुवात झालेली आहे, लवकरच त्याचं रूपांतर चक्रीवादळात होईल असं देखील आपल्याला पाहायला मिळू शकतं. त्याचा परिणाम जर पाहायला गेला तर आपल्याला जे आहे ते विदर्भाच्या काही भागात पडतानाची स्थिती पाहायला मिळू शकते. तसेच जे आहे ते महाराष्ट्रातील इतर भागात जास्त काही परिणाम राहणार नाही. त्यामुळे जे आहे ते मान्सूनला अडथळा येईल का, मान्सून लांबणीवर जाईल का, असा प्रश्न शेतकऱ्यांच्या मनात पडलेला आहे. तर त्यामुळे जे आहे ते थोडासा काही ना काही फरक पडू शकतो, परंतु मान्सून जास्त लांबणीवर राहणार नाहीये. परंतु असं देखील सांगण्यात येत आहे की खूपच लवकर मान्सून येणार आहे, परंतु असंही नाही की खूपच लवकर महाराष्ट्रात आगमन होईल. मान्सूनला जे आहे ते चांगलाच कालावधी देखील लागू शकतो. त्यामुळे शेतकऱ्यांनी ही अपडेट लक्षात घ्यावी व पेरणी करताना जे आहे ते आधी ओल तपासूनच पेरणी करावी व चांगले पाऊस झाल्यानंतरच पेरणी करावी. नाहीतर शेतकरी मित्रांनो अशा तारखा दिल्या जात आहेत की अकरा तारीख, बारा तारीख, परंतु महाराष्ट्र व्यापण्यासाठी मान्सूनला चांगलाच वेळ लागणार आहे, याची शेतकऱ्यांनी दक्षता घ्यावी. तसेच जर आता पाहायला गेलं तर राज्यामध्ये आपल्याला विदर्भाच्या काही भागामध्ये आज पावसाची शक्यता पाहायला मिळेल, तर मराठवाड्यात देखील पावसाची शक्यता राहणार आहे. तसेच पश्चिम महाराष्ट्रातील भागामध्ये देखील पावसाची शक्यता आपल्याला पाहायला मिळू शकते. त्यासाठी शेतकरी मित्रांनो कोकणात देखील पाऊस राहील, काही ठिकाणी मुसळधार देखील पावसाचे वातावरण आपल्याला राज्यात दिसून येत आहे. तर शेतकरी मित्रांनो आता मान्सून बाबत आपण सविस्तर अपडेट पाहिलेले आहे. जर काय वातावरणात बदल होत असतील तर लवकरच अपडेट दिली जाईल. त्यासाठी चॅनल नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.